स्वागत आहे आपलं महाराष्ट्रातील नंबर वन मणक्याचे हॉस्पिटल. मावशी आपल्या हॉस्पिटलमध्ये जर्मन मॅक्स ट्रीटमेंटसाठी ॲडमिट झालेले आहेत. तर मावशीकडनं आपण त्यांची माहिती घेऊया. मावशी, आपले नाव सांगा.
माझे नाव चौरे उषा भीमराव.
कुठून आले तुम्ही?
बीडवरून.
आणि त्रास काय काय होतो तुम्हाला?
त्रास मणक्याचा, पाठी कमरेचे मणके, पाठीचा त्रास, गुडघ्याचा.
आणि काय काय करताना त्रास होतोय?
खाली वाकताना त्रास होतो, बसताना त्रास होतो, पाठीमध्ये आग होते.
कधीपासून त्रास आहे?
हा सहा सात वर्ष झालं.
आणि ह्याच्या पहिले उपचार केले ना?
याच्या पहिले केले, परंतु मी असं मसाज वगैरेच केले थेरपीमध्ये.
नमस्कार. आज मावशीचा पूर्णपणे इलाज झालेला आहे जर्मन मॅक्स ट्रीटमेंट देऊन. तर मावशीकडनं बघूया काय म्हणतात मावशी. मावशी, आता त्रास कसा आहे तुमचा?
आता त्रास कमी झाला.
गेलाय ना पूर्ण?
हां.
आणि कसं वाटतंय आता?
आता फिजिओथेरपी केल्यानंतर थोडंसं मोकळं मोकळं झालं शरीर.
हॉस्पिटलचा स्टाफ तुमच्यासोबत कसा वाटला?
हॉस्पिटलचा स्टाफ सगळं सर्व छान आहे.
तुमच्या परिसरामध्ये ज्यांना ज्यांना असा त्रास आहे तर त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
हम्म. त्यांच्यासाठी मी सांगणार की समजा मला फरक पडलेला आहे, तुम्ही जा. मला फरक पडला तर एक पेशंट इथं येऊन गेलं होतं, त्यांनी मला सांगितलं की आम्ही या ठिकाणी विनायक हॉस्पिटलला गेलो, त्या ठिकाणी मॅक्स थेरपी घेतली तर त्यांना फरक पडला होता, म्हणून त्यांचं ऐकून मी इथं आले.
हं. हं. हं.